नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा ताईंनो, मी तीन आठवड्यापूर्वी लोकसेवा हक्क आयोग याच्यासाठी आपल्याला त्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन कसं करायचं हा व्हिडिओ टाकलेला होता आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला प्रपत्र तीन म्हणजे अंगणवाडी सेविका यांनी भरायची माहिती आणि आपल्याला ही का भरायची खूप जण ताईंचे प्रश्न होते. तर ताईंनो, मूल्यमापन फॉर्म आपल्याला भरायचा आहे. आपल्या केलेल्या कामाचं मूल्यमापन आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचं आपल्याला तिथं भरून द्यायचं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप न करता तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुमचं लक्षात येईल. रजिस्ट्रेशन कसं करायचं हा व्हिडिओ मी टाकलेला आहे तीन आठवड्यापूर्वी. तुम्ही सर्च केलं Active अंगणवाडीवर चॅनलवर जाऊन तर नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. आजचा व्हिडिओ प्रपत्र तीन हे आपल्याला कसं भरायचं, आपल्याला त्याच्यामध्ये तीन स्टेप आहेत, त्या मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला व्यवस्थित दाखवते. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने भरा. आणि हे आपल्याला भरावंच लागणार आहे, कारण की हे आपल्यासाठी आहे. आपण बऱ्याचदा काम इतरांसाठी करतो, पण हे काम आपल्यासाठी आहे. आपण लाडकी बहीण योजनेचं पोर्टलवर खूप किचकट असं काम केलं, नारी शक्ती दूत ॲपवर केलं, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करतो. हा फॉर्म देखील खूप सोपा आहे, मराठीत आहे, टेन्शन घेऊ नका. फक्त मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही भरा, व्यवस्थित अचूक भरा, कारण की याच्यामुळे आपल्या कामाचं मूल्यमापन होणार आहे. त्याच्यामुळे ताईंनो कोणी गडबड न करता अगदी व्यवस्थित भरा. तर बघा, ज्यांनी आधी रजिस्टर केलेला आहे त्यांच्यासाठी सांगते की आपण त्या वेबसाईटवर गेलो, सगळ्यांकडे वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही गेलात की ज्यांचं रजिस्ट्रेशन झालंय त्यांच्यासाठी की त्यांनी ऑलरेडी रजिस्टर्ड याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. म्हणजे आपण आधीच ते रजिस्टर केलंय तर आपल्याला याच्यावर क्लिक करायचंय. मग याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुमच्या समोर बघा ह्या पद्धतीनं पेज ओपन होईल. बघा, महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग, तर हे पेज तुमच्या समोर ओपन होईल. मग इथं तुम्हाला काय करायचंय, मी तुम्हाला तो व्हिडिओ करत असताना पण सांगितलं होतं ना, आता देखील सांगते. तर आपल्याला इथं जो तुम्ही ईमेल तेव्हा रजिस्टर केलेला आहे तेव्हा तो ईमेल आणि जो पासवर्ड तयार केलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. मी लिहून ठेवा सांगितलेलं होतं, आणि जर तुम्ही विसरला असाल तर तिथं रिमेंबरचं पण ऑप्शन आहे, पण ते मी आजच्या वेळेच्या माध्यमातून दाखवत नाही. आज फक्त ज्यांनी लिहून ठेवलेला आहे पासवर्ड, ज्यांनी रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या पोर्टलवर, तर त्यांनी तो पासवर्ड आणि ईमेल I D मी लिहून ठेवा सांगितलेला होता, त्याच्यामुळे तुम्ही तो लिहून ठेवला असेल अशी अपेक्षा करते. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं अचूकपणे तो ईमेल I D टाकायचा आहे, इथं पासवर्ड टाकायचा आहे आणि इथं रिमेंबरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नंतर लॉगिनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे.
तर बघा इथं मी ईमेल I D माझा टाकलेला आहे, इथं पासवर्ड टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर रिमेंबरवर क्लिक करते आणि लॉग इन करते. लॉग इन केल्यानंतर मग आता पुढचं जी माहिती आहे हे मात्र तुम्हाला अचूक टाकायचं आहे. आणि जर तुमचं वाटतंय तुम्हाला की तुमचं लॉग इन म्हणजे तुमचा पासवर्ड तुम्ही विसरलात तर तुम्ही फॉरगेट your password याच्यावर जर क्लिक केलं तर तुमच्यासमोर पेज ओपन होणार, तिथं ईमेल I D टाकायचा आहे, मग त्याच्यावर तुम्हाला मेल येईल. मग ही पुढची प्रोसेस आहे, पुढची प्रोसेस आहे. मी आज फक्त तुम्हाला ज्यांनी रजिस्टर केलेलं आहे, ज्यांचा ईमेल I D आणि पासवर्ड अचूक आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे तुम्ही तो लिहून ठेवला असेल या हिशोबाने या सगळ्या प्रोसेसने तुम्हाला जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुमचं डॅशबोर्ड ओपन होणार आहे. आता आपण डॅशबोर्ड ओपन कसं होतं ते बघूया. तर बघा ज्या वेळेस तुम्ही लॉग इन करणार, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. तर मग आपल्याला इथं तीन स्टेप दिलेले आहेत. बघा तीन स्टेप दिलेल्या आहेत, तीन स्टेप दिलेल्या आहेत. तर त्या त्यातील स्टेप वन आधी आपण बघूया, त्याच्यानंतर स्टेप टू बघू आणि स्टेप थ्री बघू. तर आधी आपल्याला स्टेप वन ही बघून घ्यायची. तर ह्या पद्धतीनं तुमचं पेज ओपन झालं का, पेज ओपन झाल्यानंतर आपलं स्वतःचं नाव आपण रजिस्टर केलं असल्यामुळे ते ऑटोमॅटिक येणार. मग इथे तुम्हाला जर तुमचं वडिलांचं नाव असेल तर वडिलांचं नाव टाकायचं, पतीचं नाव असेल तर पतीचं नाव टाकायचं. आता माझं पतीचं नाव आहे त्याच्यामुळे मी इथं चंद्रकांत आणि इथं आडनाव मोरे हे टाईप करून घेणार. त्याच्यानंतर मोबाईल नंबर आपण रजिस्टर केलेला आहे, तो ऑटोमॅटिक आलेला आहे, तरी देखील आपल्याला इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे म्हणजे जो मोबाईल नंबर तुम्ही इथं टाकला तोच मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं पर्यायी ईमेल I D आणि पर्यायी मोबाईल नंबर दिलेला आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, जरी टाकला नाही तरी चालणार आहे, कारण की तो पर्यायी आहे किंवा एक्स्ट्राचा मागितलेला आहे, त्याच्यामुळे तो टाकला नाही टाकला तरी काही फरक पडत नाही. त्याच्यानंतर आता आपण खालचं पेज बघणार आहोत. तर बघा त्याच्यानंतर आपण जर इथं पाहिलं तर इथं आपल्याला दिलं जात आहे की तुमच्याकडे युजर I D password आहे का, म्हणजे हा कार्यालयाला दिलेला आहे, त्यांनी आपल्याला दिला असेल तर होय म्हणायचा, जर दिला नसेल तर नाही म्हणायचा. तर तुम्ही नाहीवर क्लिक करू शकता. बघा अशा पद्धतीने आपल्याला करायचंय, जे मी सांगितलेले तेवढं तुम्हाला भरायचंय आणि बाकीची माहिती जी आहे ती ऑटोमॅटिक आलेली आहे. तर मग आपल्याला काय करायचंय, स्क्रोलिंग करत जायचंय. बघा असं स्क्रोलिंग करत जायचंय, स्क्रोलिंग करत गेला का खाली आपोआप आपल्या माहित्या परत ओपन होतात. तर आता बघा इथं तुम्हाला दिलेलं आहे क्षेत्रीय कार्यालयाचे नाव किंवा संस्थेचं नाव. तर इथे आपल्याला आपल्या कार्यालयाचं म्हणजे आपल्या तालुका प्लेस प्लेसवर आपल्या एकात्मिक बाल विकास सेवा योजना, आता आमचं चोपडा आहे तर I C D S Chopra असं टाकलं तरी चालणार आहे, तर तसं टाका किंवा एकात्मिक बाल विकास सेवा योजना चोपडा. तुम्ही टायपिंग करणार त्याच्यामध्ये बरोबर बसतं, ते टेन्शन घ्यायचं नाही, फक्त तुम्ही टायपिंग करत चालायची. बघा इथं तुम्हाला तालुक्याचं जे आपलं कार्यालय असतं त्याचं नाव आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर बाकीची माहिती रजिस्टर करत असताना आपण टाकलेली आहे, त्याच्यामुळे ती ऑटोमॅटिक येणार, त्याच्यावर आपल्याला हे घ्यायचं नाही. त्याच्यानंतर मग आपण स्क्रोलिंग करत परत खाली आलो तर मग आता राहिला इथला प्रश्न, तर इथे तुम्हाला काय टाकायचंय बघा, इथं कार्यालयीन प-, प्रमुखाचे पदनाम. आता इथं आपण, आपण भरत आहोत अंगणवाडी सेविका भरत आहोत, त्याच्यामुळे इथं अंगणवाडी सेविका आपल्याला इथं काय टाकायचं आहे, अंगणवाडी सेविका. त्याच्यानंतर इथे कार्यालयाचा पत्ता, आता मी कार्यालयाचा पत्ता अंगणवाडी म्हणजे तुम्ही ज्या भागात ज्या गावात आहात त्या गावाचा पत्ता टाकायचा आहे. आता इथं मी टाकणार मुक्काम पोस्ट वेळोदे एवढं मी टाकणार, म्हणजे आपल्याला गावाचं नाव टाकायचं इथं. आता मी वेळोदे नुसतं वेळोदे टाकलं तरी चालणार आहे, तर इथं मी वेळोदे टाकणार. त्याच्यानंतर कार्यालयाचा ईमेल आणि कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक, तर इथं कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक द्यायचा आहे आपल्याला, तर एवढं लक्षात ठेवा. ईमेल I D असेल तर आपल्याला हे सगळे भरायचे आहेत म्हणजे आहेत. बघा जिथे तुम्हाला हा लाल डॉट दिसत आहे, जिथं स्टार आहे, जिथं स्टार आलेला आहे, स्टार जिथं आलेला आहे ती माहिती भरायचीच आहे, एवढं लक्षात ठेवा. दूरध्वनी क्रमांक हा कार्यालयाचाच घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर कार्यालयाचाच ईमेल देखील घ्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. तर हे आपल्याला इथपर्यंत आपल्याला भरायचं आहे. त्याच्यानंतर मग परत स्क्रोलिंग करत आपण खाली आलो तर खाली आल्यानंतर इथं ज्या वर्षासाठी तपासणी करण्यात येत आहे त्या वर्षातील कार्यालयीन सेवेचा कार्यकाळ. मग आता आर्थिक वर्ष इथं दिलेला आहे की दोन हजार तेवीस चोवीस, तर प्रारंभ तारीख आपली एक चार दोन हजार तेवीस आणि समाप्ती एकतीस तीन दोन हजार चोवीस. आर्थिक वर्ष आपलं सुरुवातीला एप्रिल एक एप्रिलला सुरुवात होते आणि समाप्ती ही त्या नवीन वर्षाच्या मार्च महिन्याची एकतीस मार्चची असते, हे नेहमी लक्षात ठेवा. तर इथं तारखा ह्या दिलेल्या आहेत आणि हे सगळं भरून झाल्यानंतर मग आपल्याला इथं खाली हे बटन दिसत आहे, याच्यावर आपल्याला नेक्स्टवर इथं क्लिक करायचंय. हे क्लिक केलं म्हणजे आपलं दोन नंबरचं प्रपत्र बघा, आता मी त्याच्यावर क्लिक करते, दोन नंबरचं जे प्रपत्र आहे ते ऑटोमॅटिक ओपन होणार. बघा तुम्ही बघू शकता, आता हे दोन नंबरचं ओपन झालेलं आहे. बघा स्टेप टू, तर दोन नंबरचं स्टेप ही ऑटोमॅटिक ओपन झालेली आहे. तर आता त्याच्यामध्ये अगदी मराठीत आहे, टेन्शन घ्यायचं नाही, वाचायचं आहे आपल्याला. बघा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमनाअंतर्गत अधीन अधीनस्थ अधिसूचित पदनिर्देशित अधिकाऱ्यांचा तपशील. आता आपल्याला अंगणवाडी सेविका ही ग्राम स्तरावर काम करते, त्याच्यामुळे आपल्याला क्लिक करत असताना आपल्याला ग्राम स्तर टाकायचे.
त्याच्यामुळे आपल्याला ग्रामस्तरवर सगळ्यांना क्लिक करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतरची ऑनलाईन सेवा प्राप्त झाल्याच्या प्रमाणपत्रावर महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगाचे बोधचिन्ह, लोगो आणि घोषवाक्य असते का? तर आपल्याला इथं होयवर क्लिक करायचंय. बघा इथं होयवर क्लिक करायचं म्हणजे असं करत चालायचंय. जर तुमच्याकडे असेल तर मग आपल्याला ते अपलोड करायचंय. त्याच्यामुळे असेल तर करा आणि जर नसेल तर नाही म्हणा, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्ही होय म्हटलं तुमच्याकडे आहे तर लगेच मग आपल्याला इथं बटन दिलेलं आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. बघा चूज the file याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. बघा आता मी तुम्हाला करून दाखवते. तर त्याच्यानंतर मग आपल्याला वरचं एक नंबरचं जे दिसत आहे वाईल युजिंग the app याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुमचा तो फोटो कशात आहे तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. मग कॅमेऱ्यात आहे, कॅमेरा व्हिडिओ आहे, व्हॉइस रेकॉर्डर म्हणजे कशामध्ये आहे तर त्याच्यातनं आपल्याला चूज करायचं आहे. तर बघा आता चूज the फाईलवर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर चार ऑप्शन आले. त्याचे शेवटचं ऑप्शन आहे तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा हे दिसत आहे मीडिया पिकर, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये आपले फोटो असतात. तर बघा मी त्याच्यावर क्लिक करणार आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये तुमचं आहे, मग तुमचं फोटोजमध्ये आहे का, त्याच्यानंतर माय फाईलमध्ये आहे का, गॅलरीमध्ये आहे का, तर हे सगळं तुम्ही कशामध्ये तुमचं आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये चेक करायचं आहे. आता मी गॅलरीमध्ये क्लिक करणार. बघा इथं ऑप्शन येतात ते वाचायचे आहेत आपल्याला. तर आता मी गॅलरीमध्ये क्लिक करणार. आता गॅलरीमध्ये क्लिक केल्यानंतर ती माझी जी फाईल आहे किंवा ते माझं सर्टिफिकेट आहे ते डाउनलोड केल्यामध्ये माझं आहे, कारण आपण ते डाउनलोड जर केलं असेल ऑनलाईन तर ते डाउनलोडमध्ये सापडणार. तर मी डाउनलोडच्या ऑप्शनवर जाणार आणि तिथं गेल्यानंतर आता माझं एक सर्टिफिकेट इथं दिसत आहे. बघा तुम्ही बघू शकता ती हे सर्टिफिकेट आहे, ते मी याच्यावर क्लिक करणार. तर अशा पद्धतीने तुम्हाला ती अपलोड करायची, बाकी दुसरं काही करायचं नाही. आणि हे झाल्यानंतर असेल तर, नाही तर नाही म्हणायचं. त्याच्यानंतर ऑनलाईन सेवा प्राप्त झाल्याच्या प्रमाणपत्रावर संबंधित डिजिटल स्वाक्षरी आहे काय, आता जे सर्टिफिकेट असतं त्याच्यावर स्वाक्षरी असते, त्याच्यामुळे होय म्हणायचं. मी पाहिलेली आहे ती आहे. तर परत तिथे ते ऑप्शन आलेलं आहे अपलोड करायचं. तर तशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर अर्ज नाकारल्यानंतर अर्जदाराला अर्ज नाकारण्याचे कारण कळवले जाते काय, तर आपल्याला हे एक एक असं मराठीत वाचायचं आहे. आणि अशा पद्धतीने बघा दुसरा प्रश्न आहे. त्याच्यानंतर क्षेत्रीय कार्यालयात महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमन दोन हजार पंधरा नुसार नोंदवह्या ठेवण्यात आल्या आहेत का, म्हणजे जी जी माहिती आहे ती आपल्याला मराठीत दिलेली. त्याच्यानंतर पदनिर्देशित अधिकाऱ्यास संगणकासह इंटरनेट व इतर साधन सामुग्री उपलब्ध आहे का, तर आपल्याकडे ते आहे का हे आपल्यासाठी आहे, तर ते आपल्याला होय नाही मध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. बघ तुम्ही बघू शकता, वाचायचं आहे आणि होय नाही मध्ये आपल्याला उत्तर द्यायचं. तुम्ही अगदी बघू शकता मराठीत आहे, वाचा आणि त्याचं अगदी व्यवस्थित उत्तर द्यायचं आपल्याला करायचं. म्हणजे कुठल्या प्रकारचं अशा पद्धतीचे एक एक प्रश्न घ्यायचे. आता आपल्याला प्रशिक्षण घेतलं गेलं आहे का, पदनिर्देशित अधिकारी म्हणून आपलं प्रशिक्षण घेतलं गेलं आहे का, तर आपल्याला प्रश्न विचारले त्याचं उत्तर आपल्याला एक एक करून द्यायचं आहे. आणि ते दिल्यानंतर सगळं भरून झाल्यानंतर मग आपल्याला नेक्स्ट पेजवर यायचंय. बघा नंतर खाली परत नेक्स्ट पेज आहे तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केलं तुम्ही का मग आपल्याला परत पुढचं जे तीन नंबरची स्टेप आहे त्याच्यावर आपल्याला बघा स्टेप थ्री हे ऑटोमॅटिक ओपन होतं, कारण दोन झाले त्याच्यामुळे तिसरं ओपन झालं. तर तिसरं ओपन झाल्यानंतर आता इथं आपल्याला दिलेले प्रशासकीय विभागाने सार्वजनिक म्हणजे हे आपण वाचू शकता तिथं ओपन झाल्यानंतर. तर ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या खालील तक्त्यामध्ये अचूक माहितीची नोंदणी करावी. मग आपल्याला हा तक्ता ओपन होणार आहे. मग ह्या तक्त्यामध्ये आपल्याला काय करायचंय बघा, इथं आपल्याला जो तक्ता ओपन होत आहे तर त्या तक्त्यामध्ये तुम्हाला माहिती इथे संख्या टाकायची. बघा हे तक्ते, आता ते तक्ते मग आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला करायचंय बघा. आता इथे तुम्हाला काय करायचंय की हे जे कॉलम आहे तर याच्यावर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुमचा तक्ता ओपन होणार. बघा आता मी याच्यावर क्लिक केलं तर अशा पद्धतीने आपल्या समोर तक्ता ओपन होणार आहे. तर आपल्या अंगणवाडी केंद्र अंगणवाड्यांमध्ये गरोदर महिलांची नाव नोंदणी करणे, तर हे आपलं एक पहिलं आहे. त्याच्यानंतर शून्य ते तीन वर्षापर्यंतच्या मुलाची अंगणवाडीत नोंदणी करणे, म्हणजे तुम्हाला त्या आर्थिक वर्षात तिथं दिलेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला हे आकडे आपल्याला काढून घ्यायचेत. आता हे दोन एप्रिल दोन हजार तेवीस तर मार्च एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतची माहिती आपल्याला याच्यामध्ये भरायची आहे. तर आप आता मी एक नंबरच्या याला क्लिक क्लिक केलेले बघा, अंगणवाड्यांमध्ये गरोदर महिलांची नाव नोंदणी करणे, मी याच्यावर क्लिक केलेला आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आता इथं दिलेले एक चार दोन हजार तेवीसच्या सुरुवातीस शिल्लक ऑनलाईन अर्जांची संख्या, म्हणजे तुमच्याकडे शिल्लक आहेत का, म्हणजे तुम्ही नोंदणी केलेली नाही अशांचे आकडे आपल्याला इथं टाकायचे आहेत. जर नसतील तर आकडा इथं शून्य येईल. त्याच्यानंतर पुढचं आपण सरकत जायचं आहे. इथं आपल्याला दिलेलं आहे की आर्थिक वर्षभरात प्राप्त ऑनलाईन अर्जांची संख्या, मग इथं आपल्याला काय करायचं आहे की एप्रिल एक एप्रिल दोन हजार तेवीस तर एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही जेवढ्या गरोदर माता नोंदवलेल्या असतील तेवढ्यांचा आकडा काढायचा आणि तो आकडा तुम्हाला इथं टाकायचा आहे, म्हणजे त्याची काउंटिंग करायची. मग त्याच्यासाठी आपल्याला गरोदर माता नोंदणी रजिस्टर किंवा आपलं पंजी नंबर तीन वर देखील हा आकडा आपल्याला मिळू शकतो. तर तो एकूणचा आकडा त्या आर्थिक वर्षाचा तुम्हाला काढून इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं आर्थिक वर्षात ऑनलाईन अर्जामधील मुदतीत निकाली काढलेल्या अर्जांची संख्या, हा इथे देखील तोच आकडा येईल. म्हणजे म्हणजे जेवढे तुमचे एकूण अर्ज होते मग त्यापैकी पूर्ण अर्ज तुम्ही नोंदवलेले असतील तर पूर्णांचा आकडा इथं येणार आहे. त्याच्यानंतर पुढचं आपण बघू, त्याच्यानंतर आर्थिक वर्षात ऑनलाईन अर्जामधील मुदतीनंतर निकाली काढलेल्या अर्जांची संख्या. मग इथं मुदतीनंतर म्हणजे तुमची मुदत संपली म्हणजे त्या महिन्यामध्ये ते नोंदणी दुसऱ्या महिन्यात नोंदलं असेल किंवा नंतर नोंदलं असेल तर त्यांची इथं संख्या टाकायची. त्याच्यानंतर आर्थिक वर्ष अखेर ऑनलाईन अर्जामधील प्रलंबित राहिलेल्या अर्जांची संख्या, म्हणजे तुमच्याकडे गरोदर माता नोंदणी ॲक्च्युली होती परंतु तुम्ही ती ऑनलाईन नोंदली नाही, तर ती जी राहिली असेल तर तिची आकडे आपले तुम्हाला इथं टाकायचे आहेत. म्हणजे ती आहे पण ती नोंदली नाही तर तो आकडा तुमचा तो तो आकडा तुमचा इथं येणार आहे. आणि त्याच्यानंतर आर्थिक वर्षात मुदतीत निकाली काढलेल्या किती ऑनलाईन अर्जांना सेवा देण्यात आली, मग त्यांना सेवा देण्यात आली का, तर आपण सगळ्यांनाच आपल्या सेवा दिल्या जातात, त्याच्यामुळे तो आकडा देखील आपला सगळा इथं येईल. त्याच्यानंतर इथं आर्थिक वर्षात मुदतीनंतर निकाली काढलेल्या किती ऑनलाईन अर्जांना सेवा देण्यात आली, परत तोच आकडा इथं आहे. त्याच्यानंतर आर्थिक वर्षात ऑनलाईन अर्जांना सेवा नाकारण्यात आली, म्हणजे त्यांना सेवा देण्यात आली नाही अशांचा आकडा इथं टाकायचा आहे आणि ते भरल्यानंतर टक्केवारी इथं तुमची येऊन जाणार आहे. त्याच्यामुळे हे सगळं झाल्यानंतर आता शेवटचा कॉलम आहे तोच तुम्हाला मी तेवढा दाखवते. तर बघा इथं तुम्हाला शेवट एक अजून चिन्ह दिसत आहे प्लसचं, बघा हे अधिकचं चिन्ह दिसत आहे, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. म्हणजे गरोदर माता नोंदणी झाल्यानंतर अजून आपण अधिकचं काम केलेलं आहे का, त्याच्यामुळे आपल्याला प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं. मग हे सोडून आपण शून्य ते तीन वर्ष वयोगटातील लाभार्थी नोंदले का, तर याच्यासाठी आपल्याला प्लसच्या चिन्हावर तुम्ही क्लिक केलं. प्लसच्या चिन्हावर क्लिक केल्याबरोबर खाली जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला हे पेज ओपन झालेलं दिसणार. बघा तुम्ही बघू शकता, बघा आपलं वरचं पेज झालं, वरचं पेज आपलं भरून झालं असेल तर मग खाली आपल्याला हे एक एक्स्ट्राचं पेज अजून अधिकच्या याच्यावर क्लिक केलं म्हणजे ओपन होणार. मग आपल्याला याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं का आपल्या समोर ह्या पद्धतीचं येतं. मग शून्य ते सहा महिने तर तीन वर्ष पर्यंतच्या मुलांची अंगणवाडीत नोंदणी करणे, त्याच्यानंतर ते म्हणजे त्याच्यावर मग आपण आता त्याच्यावर क्लिक करणार. बघा ह्या आपण दोन नंबरच्या याला क्लिक करणार. याच्यावर क्लिक केलं का मग त्याची सेम त्याच पद्धतीने वर पाहिल्यानुसार आपल्याला त्याच पद्धतीने मग त्या किती आकडे तुम्ही नोंदले वर्षभरामध्ये, जे जे मी तुम्हाला कॉलम सांगितले मराठीत ते वाचायचे आणि त्या त्या पद्धतीने प्रत्येक कॉलममध्ये माहिती भरत जायची. आपल्याला वाटलं की अजून मग आपल्याला आपण तीन ते सहाचे देखील मुलं नोंदले तर मग तुम्हाला इथं क्लिक करायचं, म्हणजे अजून आपली अजून आपण काम केलेलं आहे तर मग आपल्याला इथं क्लिक करायचंय. इथं क्लिक केलं का त्याच्यानंतर मग तुम्ही कदाचित तुम्ही तीन ते सहा वर्षाची मुलं नोंदणी असतील, त्याच्यानंतर सबला योजनेअंतर्गत किशोरी मुलींची नोंदणी केली असेल. आता सबला योजनेअंतर्गत किशोरी मुलींची नोंदणी ठराविक जिल्ह्यांमध्ये आहे, तर त्या जिल्ह्यांसाठी तुम्ही जर ते केलं असेल तर तुम्ही ते तिथं क्लिक करू शकता. बघ तिथं क्लिक करून मग तुम्ही किती किशोरींची नोंदणी केली ऑनलाईन तर ते देखील तुम्ही त्याच्यावर क्लिक करून भरू शकता.
आणि ज्यांच्याकडे ते ऑप्शन नसेल तर त्यांनी तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी वर क्लिक केलं आणि अशा पद्धतीने प्रत्येक माहिती बघा अशी जशी वर गरोदर मातांची आपल्याला नोंदवायची अशा पद्धतीने आपल्याला ते देखील भरायचं आहे. आणि सगळं भरून झाल्यानंतर मग आपल्याला खाली यायचं आहे. त्याच्यानंतर मग ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या खालील तक्त्यामध्ये आपल्याला नमूद करायची आहे. बघा इथे देखील आपल्याला ती भरायची आहे आणि ती भरून झाल्यानंतर बघा इथं तक्ते दिलेले आहेत आणि तत्पूर्वी आपल्याला वर्ष सिलेक्ट करायचं आहे. बघा इथं वर्ष आलेलं आहे तर ते आपल्याला इथं सिलेक्टच्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं का त्याच्यानंतर मग आपल्याला कुठलं आहे तर हे देखील आपल्याला इथं तक्त्यामध्ये अशाच पद्धतीने सेम ज्या पद्धतीने आपण वर केलं त्याच पद्धतीने आपल्याला ते भरत जायचंय. बघा ह्या अशाच पद्धतीने सेम पद्धतीने भरायचंय. तुमचं एक्स्ट्रा असेल तर तुम्ही बघू शकता की इथं देखील प्लसचं चिन्ह आहे. प्लसचं चिन्हावर क्लिक केलं म्हणजे इथे देखील तुमचे तक्ते खाली हे वाढणार आहेत. अशा पद्धतीने इथे देखील भरायचं आहे. आणि हे भरून झाल्यानंतर मग या व्यतिरिक्त क्षेत्रीय स्तरावर सेवा अधिसूचित केल्या आहेत काय, तर इथं होय नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे. असेल तर मग इथं खाली कॉलम ओपन होतात की सेवांचा मागील आर्थिक वर्षाचा तपशील, त्यानंतर ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या, मग ती देखील आपल्याला त्याच पद्धतीने तक्त्यामध्ये भरायच्या आहेत. अशा पद्धतीने ते ओपन होणार आहे आणि ते तेच मग सुरू आपल्याला सेम त्या पद्धतीने जायचंय. आणि ते सगळी माहिती भरून झाल्यानंतर मग इथं तुमचं खाली ऑप्शन येतं सबमिटचं आणि मग आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. आणि जर तुमची सगळी माहिती अचूक भरलेली असेल तरच सबमिट होईल आणि जर सगळी माहिती अचूक भरली नसेल तर तुम्हाला तसं सांगितलं जाईल, ते ते कॉलम दाखवले जातील आणि ते ते कॉलम जिथं जिथं आपल्याला येईल की तुमचं हे पूर्ण आहे ते भरा आणि त्याच्यानंतर फॉर्म सबमिट करा. अशा पद्धतीने आपल्याला प्रपत्र तीन हे भरून घ्यायचं आहे. तर आपल्याला तीन स्टेपमध्ये ते आहे. मी तुम्हाला प्रत्यक्ष भरून दाखवलं नाही कारण की सगळी माहिती खूप सारी अशी माहिती आहे की ती गोपनीय ठेवावी लागते, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते भरून दाखवलेलं नाही, परंतु तुम्हाला प्रत्येक स्टेप ही समजावून सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आडवं करून बघा, आपण ऑटो रोटेट करून तुम्हाला हे भरायचं आहे, नाही तर मग कम्प्युटरमध्ये भरावं लागेल जर तुम्हाला, कारण की मग तुम्हाला पूर्ण स्क्रीन दिसणार नाही. मग स्क्रीन दिसण्यासाठी बघा मी व्हिडिओ करत असताना देखील मी माझ्या मोबाईलला आट ऑटो रोटेट केलेला आहे, म्हणजे आडवी स्क्रीन, म्हणजे आडवं जर तुम्ही केलं तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ही माहिती भरायला वाचायला सोपी जाईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी आपल्या फोनला ऑटो रोटेट करा आणि अशा पद्धतीने हा प्रपत्र तीन हे भरून घ्या. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही, परंतु तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर नक्कीच मला विचारा, मी कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.